म्हणजे ऐकत नाहीत ना.
साधना, मला सांग, आपल्या रामटेकमध्ये कोणत्या अशा जागा फिरण्यासाठी आहे, सांग.
रामटेक शहर.
हां, आपल्या रामटेकमध्ये कोणत्या असं ठिकाण आहे फिरण्यासाठी, सांग बरं कोणते आहे?
रामधाम.
रामधाम.
रामटेकला नाही ते मनसरला आहे, पण जवळच आहे.
हो, तर रामटेक हां.
खिंडसी.
खिंडसी.
गडमंदिर.
गड मंदिर, अजून?
नारायण टेकडी.
नारायण टेकडी.
आणि अस्थि विसर्जनसाठी अंबाडा पण आहे, पण तो पण बघण्यालायक आहे. छान छान असे मंदिर आहे छोटे छोटे.
अजून?
एवढेच.
जैन मंदिर.
जैन मंदिर आहे, हो.
नगरधनचा आपला किल्ला.
किल्ला.
तो विसरली वाटते.
कोटेश्वर मंदिर आहे.
कोटेश्वर मंदिर आहे.
आहे.
अजून?
हा, एवढेच तर.
एवढेच आहे का?
हा.
अजून नागार्जुन आहे.
ते बघण्यालायक नाही आहे, तिथं देवस्थान आहे छोटंसं.
तर मित्रांनो, हिनं हे ठिकाण सांगितलेले आहे, तर या तुम्ही या ठिकाणी फिरण्याकरिता. Bye bye.
का?